तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे मानेवाडी कातर खटाव पाटीवर पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके नंदी पण आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा, भुंगा, तेजा, दिवाण्या आणि बकासूर आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना दिसणार व यांच्या चिठ्ठ्या नक्की कोणत्या गटात निघाल्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका भुंगाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती आणि गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक एकवरती भुंगाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जाच्या नावाने गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती चिठ्ठी निघाली आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला सर्जा पाळताना दिसू शकतो किंवा पैरेकराच्या नावाने निघालेल्या चिठ्ठीमध्ये आपल्याला बका वेगाचा शेवट सर्जा पाळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना यांचा तेजा आणि दिवाण्या विठ्ठल नाना आणि अजय शेट्या यांच्या नावाने तीन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकवरती, गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक चारवरती आणि गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक चारवरती आपल्याला तेजा किंवा दिवाण्या पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या नावाने गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहावरती चिठ्ठी निघाली आहे. त्यामध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसू शकतो किंवा मित्रांनो, अमरापूर मैदानामध्ये सुद्धा बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. मित्रांनो, या मैदानात सुद्धा आपल्याला या दोनपैकी एक मैदानात आपल्याला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद.